निक्कीसोबत भांडणे झाल्याने arbaz patel हा आक्रमक झाला असून त्याने घरातील वस्तूंची तोडफोड करून टाकलेली आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार अरबाज आणि निक्कीची प्रचंड वादावाद झाली असून अरबाजने घरामध्ये तोडफोड केलेली पाहायला मिळणार आहे. तर काय आहे नेमकं त्यांच्या भांडणाचे कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यामध्ये निक्की आणि अरबाजची भांडणे झालेली आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहेत. तर कारण असे की निक्की किचनमध्ये काम करता करता अरबाजवरती हसत होती, जे पाहून अरबाज प्रचंड चिडला आणि किचन एरियामध्ये आला आणि तिथे असलेली वस्तू खाली आपटून फोडून टाकली. त्यानंतर तो रूममध्ये गेला आणि तिथे देखील त्याने प्रचंड आदळआपट केली. तसेच तो निक्कीला असे म्हणाला की तू माझ्यावर हसतीयस, माझ्यावर का म्हणून हसतीयस? त्यावरती निक्की असं म्हणाली की काय आहे यार हा तुझा बालिशपणा, का वागतोय तू असा? त्यानंतर अरबाज तिला असं म्हणाला की तुझं वागणं मला हर्ट होतंय, तू हर्ट करतीयस खूप मला. तेव्हा निक्की असं म्हणाली की तुला माझी गरज आहे. तेव्हा तो म्हणला नाहीये, हे सर्व पाहून तर मला तुझी अजिबातच गरज नाहीये. आणि त्यानंतर तो प्रचंड आक्रमक झाला असून त्यांनी घरातील वस्तूंचे नुकसान करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि अरबाज आणि निक्कीमध्ये चूक कोणाची आहे हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.